शिवसेनेचे खासदार संजय राऊत बोलतात.
प्रधानमंत्र्यांचा दौरा जो आहे त्याच्यावर फार न बोललेलं बरं. तीन वर्षानंतर देशामध्ये त्यापेक्षा गंभीर प्रश्न आहेत. काही गोष्टींवरती लक्ष लोकांचं जाऊ नये म्हणून मग ते असे उपक्रम साजरे करतात. उद्या भारत पाकिस्तान सामना दुबईत खेळवला जातो, देशात त्याला विरोध होतो आहे, मग त्यावरचं लक्ष विचलित करायचं म्हणून मग त्यांची जी इव्हेंट मॅनेजमेंट टीम आहे हे असे कार्यक्रम ठरवतात. आम्ही या दौऱ्याकडे फार गांभीर्यानं पाहत नाही. जेव्हा गरज होती, जेव्हा तिकडे महिलांची नग्न धिंड काढली जात होती रस्त्यावर, तरुणांना मारलं जात होतं रस्त्यावर आणून, कारगिल युद्धात भाग घेतलेल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या पत्नींची विटंबना सुरू होती, तेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री कुठे होते? तेव्हा त्यांनी तोंड उघडलं नाही आणि आता कशाला चाललंय? हे बकवास आणि ढोंग आहे सगळं.
अ, तुम्ही अ, मॅचला जे बॉयकॉट करताय किंवा मॅच विरोधाची भूमिका आहे ती कायम आहे आणि उद्या त्याबाबत आंदोलन होणार आहे.
आज दुपारी बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray या विषयावर प्रसारमाध्यमांशी बोलणार आहेत.
अ, फडणवीस आणि
उद्या महाराष्ट्रात नव्हे तर देशात जिथे जिथे शिवसेना आहे त्या प्रत्येक ठिकाणी भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जाईल आणि माझं कुंकू माझा देश, मेरा सिंदूर मेरा देश हे अभियान राबवलं जाईल. महाराष्ट्रासह देशातून हजारो महिला नरेंद्र मोदींना पहलगावमधील पुसलेल्या सिंदूरची आठवण करून देण्यासाठी घराघरातून सिंदूर पाठवतील. साधारण असा एक कार्यक्रम तो आहे. चालेल, हा करूया ना. हा
अ, फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये जे गुप्त युद्ध आहे सुरू आहे, अ, आता महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नियुक्तीवरून पेच आहे, यांनी सतवलेले त्यांना
हा त्यांचा हा हा सरकारी प्रश्न आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री सक्षम आहेत. मुख्यमंत्री एवढे सक्षम आहेत आपले, ते कोणताही प्रश्न सहज सोडवू शकतात. उपर नरेंद्र नीचे देवेंद्र, प्रश्नच नाही आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये ना. म्हणून तर तीन वर्षांनी नरेंद्र मोदी Manipur ला गेले ना.
साहेब, भारत पाकिस्तान मॅचच्या तिकिटांना फारसा प्रतिसाद नाहीये. तिकीटं विकलीच गेलेली नाही आहेत सामन्याची.
माझ्या माहितीप्रमाणे लोक भारतात सुद्धा ती मॅच पाहणार नाहीत, जे प्रखर राष्ट्रभक्त आहेत.
प्रखर राष्ट्रभक्त आहेत, ज्याने तो पहलगावचा हल्ला पाहिलेला आहे, अनुभवला आहे आणि त्यानंतर जो देश ज्या धक्क्यातून अद्याप सावरलेला नाही, असे लाखो कोट्यावधी लोक क्रिकेटप्रेमी असले तरी तो सामना पाहणार नाही. कदाचित नरेंद्र मोदी आणि भाजपचे लोक आणि त्यांची मुलं पाहतील, जय शहा पाहतील, मंत्र्यांची मुलं पाहतील, केंद्रीय भाजप राष्ट्रभक्त तो सामना पाहणार नाही. हे तिकीट विकण्याचा प्रश्नच येत नाही, कारण जर ति त्या सामन्यावरती बसलेले चेहरे लोकांना दिसले भारतातले भारतीय, तर लोक त्यांना इथे आल्यावर देशात जोडे मारतील. आता बघू जय शहा त्या मॅचला जाऊन बसतात का I C C आयचे अध्यक्ष म्हणून.
मराठवाड्यात ओबीसी आणि मराठा असा संघर्ष पाहायला मिळतो आणि दुसरीकडे दोन ज्या समिती तयार करण्यात आल्या, मराठा उपसमिती आणि ओबीसी समिती, हे दोन्ही समितीचे नेते एकमेकांवर उघडपणे सार्वजनिकरित्या टीका करतात.
मी म्हणालो devendra fadnavis सक्षम आहे. राज्याचं नेतृत्व devendra fadnavis हे सगळे प्रश्न जे आहेत राज्यातल्या अंतर्गत, पक्षांतर्गत, त्यांच्या युती अंतर्गत, कॅबिनेट अंतर्गत सक्षम आहे.
हा वाद मंत्र्यांपर्यंत पोहोचलाय.
मंत्र्यांचे खून पडले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. गँगवार होईल कॅबिनेटमध्ये एक दिवस या विषयावर. मी वारंवार सांगतो आहे आणि मी असं सांगितल्याबद्दल मला माओवादी ठरवतायत ते. बरं, मी सत्य सांगतो, ज्या प्रकारचा संघर्ष कॅबिनेटमध्ये चाललेला आहे, मग भुजबळ जे असतील, मग इतर समाजाचे लोक असतील, ज्या प्रकारचं सरकारमध्ये जो संघर्ष टोकाचा, स्वतः भुजबळ म्हणतात अराजक होईल, महाराष्ट्रात अराजक निर्माण होईल असं सांगणं हा सुद्धा माओवादच आहे, नाही का? मग जनसुरक्षा कायद्याखाली तुम्ही भुजबळांवरती कारवाई करणार आहात का? काल या मिंदे गटाचे लोक मुंबईच्या पोलीस आयुक्तांना भेटले माझ्यावर कारवाई करा सांगण्यासाठी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. का? मी इतकंच म्हणालो, महाराष्ट्रामध्ये पराकोटीचा भ्रष्टाचार आणि अनागोंदी वाढलेली आहे, सरकारनं काळजी घेतली पाहिजे. नेपाळमध्ये भ्रष्टाचारानं टोक गाठलं म्हणून तरुण मुलं रस्त्यावर आले आणि सरकार उलथवून टाकलं. म्हणून महाराष्ट्रात आणि देशातल्या भ्रष्ट लोकांनी काळजी घेतली पाहिजे. याच्यावरती काय देशद्रोहाचा गुन्हा आहे? हे नेपाळचं समर्थन करतात. नेपाळ हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्राचं समर्थन करतोय, तुम्ही हिंदुत्ववादी आहात ना? हे मूर्ख लोक आहेत जे सरकारमध्ये बसलेले आहेत किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहानी ज्यांना आपला मांडीवर बसलेला आहे, बसवलेला आहे घटनाबाह्य पद्धतीने, मूर्ख लोक आहेत.
हे फक्त ठेकेदारांकडून पैशाचे व्यवहार करू शकतात मोठ्या प्रमाणात आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता आणू शकतात किंवा टिकवू शकतात. यांना जनतेने मतदान केलेलं नाही एवढं मी वारंवार सांगतो.
आरक्षणावरून संभ्रम निर्माण झाला आहे. एकीकडे जरांगे पाटील किंवा तेच त्यांचे लोक म्हणतात की आरक्षण भेटलंय, भुजबळ म्हणतात की त्यांना भेटलंय, पण खाली जनतेमध्ये संभ्रम असा निर्माण झाला आहे की सर्टिफिकेट काढायचे कसे, कारण अनेकांकडे नोंदी नाहीत, फक्त अठ्ठेचाळीस हजार लोकांकडे नोंदी आहेत, ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांना सर्टिफिकेट भेटत नाही.
या विषयावरती लोकांनी आत्महत्या करायला सुरुवात केली. आपण पाहिलं असेल लातूरात आत्महत्या झाली, इतर ठिकाणी सुद्धा आत्महत्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन जाता जाता मीडियासमोर बोलतात तसं नाही, त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पाहिजे या विषयावर आणि जनतेच्या मनात ज्या शंका आहेत आरक्षणाबाबत, मग मराठा असेल, ओबीसी असेल, अन्य समाज असेल, त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखठोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजेत. जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात. हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतला, एक भूमिका घेतलेली आहे, त्याच्यावर तुम्ही मतं मागणार आहात भविष्यामध्ये. तुम्ही पत्रकार परिषद घ्या, जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर आम्ही शिवसेना भवनात जागा देऊ, पण या विषयावर पत्रकार परिषद घ्या, त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था आम्ही करू, पत्रकारांचं चहापान आम्ही करू, सगळं करू आम्ही. पण तुम्ही मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झाला आहे महाराष्ट्रामध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. बसा, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं, वाटल्यास जरांगे पाटलांना बोलवा, भुजबळांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या, तरच या महाराष्ट्रामध्ये शांतता नांदेल. आज प्रत्येक समाज हा अस्वस्थ आणि अशांत आहे आणि संशयाच्या भोवऱ्यात आहे, त्यांना कळत नाही मी कुठे आहे नक्की. हे या राज्याला शोभत नाही. आणि devendra fadnavis यांच्यासारखा सक्षम महान माणूस मुख्यमंत्री असताना, सक्षम नेतृत्व त्यांचं आहे, तर त्यांनी ते सांगायला पाहिजे. त्यांनी नरेंद्र मोदीसारखं पत्रकार परिषदेला घाबरू नये, त्यांनी घ्यावी पत्रकार परिषद.
तुम्ही सातत्याने सक्षम, महान अशा पद्धतीचं
बंजारा समाज आता उठलाय.
ते महान आहेत, ते सक्षम आहेत.
बोलताय, म्हणजे कसं घ्यायचं ते?
ते अरे सक्षम आहेत ना, त्यांनी इतके प्रश्न महाराष्ट्राचे सोडवलेले आहेत. आता प्रश्न सोडवले पण कारवाई करत नाहीत, त्याच्यामुळे सक्षम नेतृत्व अशा प्रकारे महारा देशामध्ये. आता Manipur चा प्रश्न तीन वर्षे तीन वर्षांनी नरेंद्र मोदी Manipur ला गेले, सक्षम नेतृत्व आहे.
अत्यंत सक्षम नेतृत्व. त्यांना वाटलं तीन वर्ष काही करायचं नाही, बघायचं नाही, जळू द्या, लोक मरू द्या, लोकांची धिंड निघू द्या, महिलांना नग्न नाचू द्या. रस्त्यावर आणून त्यांना ज्या पद्धतीनं नग्नपणे धिंड काढल्या, विटंबना केली. आत्ता साडेतीन तीन वर्षाने हा माणूस चाललेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या लोकांना वाटतं भाजपच्या हे सक्षम नेतृत्व आहे. अशा प्रकारचं सक्षम नेतृत्व देशात ठिकठिकाणी निर्माण झालं आहे आणि त्याच्यामुळे ने नेपाळचे मी उदाहरण देतोय ते वेगळ्या अर्थाने देतोय. लोकांच्या संयमाचा अंत पाहू नका, इतकंच मी सांगेन.
बंजारा समाज आता रस्त्यावर उतरायला लागला आहे. काल मोठ्या प्रमाणात त्यांचा रास्ता रोको झाला वेगवेगळ्या ठिकाणी. आणखी दोन दिवसांनी हजारोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरतात. त्यांचं मागणं आहे की हैदराबाद गॅजेटनुसार त्यांना सुद्धा एस टी मध्ये समावेश करा.
कशी नोंद आहे असं म्हणतात.
मुख्यमंत्र्यांनी बोलावं त्या विषयावर, आम्ही कशा करता बोलावं? राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे एक पूर्ण बहुमताचं सरकार आहे ना.
आणि संजय राऊतांच्या या पत्रकार परिषदेसोबत ब्रेकफास्ट न्यूजमध्ये आज वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. थोड्याच वेळात नमस्कार महाराष्ट्र आकांक्षासोबत.